हा, आपल्याला आज गाणं म्हणायचंय. एक दोन असं अंकाचं गाणं म्हणूत आपण. म्हणायचं? चला म्हणा. बाळांनो या, गाणे गाऊया. बाळांनो या, गाणे गाऊया. गाता गाता थोडेसे अंक शिकूया. हा, आता एक काढायचं की नाही आपल्याला? म्हणा, गोल चंद्र काढूया, उभी रेघ ओढूया, झालेल्या अंकाला एक म्हणूया. एक काढलं की नाही आपण? वा वा वा, छान आलं नाही का? म्हणा पुन्हा, बाळांनो या, गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. आता इकडे बघा, आता काय करायचे आपल्याला? दोन. म्हणा, अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र काढूया, आडवी रेघ ओढूया, झालेल्या अंकाला दोन म्हणूया. दोन काय असते? दोन, दोन कान, दोन डोळे आणि दोन पाय, हो की नाही? वा वा, म्हणून आपण काय काढले? दोन. वा, छान. म्हणा आणखी एकदा, बाळांनो या, गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया. आता आपल्याला किती काढायचे? तीन. आता तीन कसे काढायचे बघा. अर्धा चंद्र काढूया, अर्धा चंद्र जोडूया, झालेल्या अंकाला तीन म्हणूया. तीन दाखवा तुम्ही, तीन दाखवा, तीन दाखवा, तीन. वा वा, तीन बोट म्हणा. झालेल्या अंकाला तीन म्हणूया. मग तीन काय असते? हा, रिक्षाला चाक तीन. आणि आपण महादेवाला बेल वाहतो की नाही? महादेवाला बेल वाहतो की नाही? मग त्याला किती पानं असतात? तीन पानं असतात की नाही? वा वा, छान. आता चार काढायचे हो की नाही? म्हणा, बाळांनो या, गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया.
आता 4 कसे काढायचे पहा. हा म्हणा, गोल चंद्र काढूया, उभ्या आडव्या रेघा जोडूया. असं करा, असं करा, आडव्या रेघा जोडूया. झालेल्या अंकाला 4 म्हणूया.
अंकाला चार म्हणूया. चार म्हणूया.
4 लिहिले की नाही आपण आता? मग 4 काय असते? गाडीला चाक आणि गाईला पाय, गाईला पाय 4. आणि सगळ्या प्राण्यांना किती पाय असतात? वा, शाबाश. बाळांनो या, गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया.
थोडेसे अंक शिकूया.
आता आपल्याला किती काढायचे? 5. म्हणा, आडवा चंद्र उभा चंद्र काढूया. असं करा, उभा चंद्र काढूया, उभी रेष ओढूया. झालेल्या अंकाला 5 म्हणूया.
अंकला पाच म्हणूया.
आता 5 बोट, एक हात दाखवा, एक हात. वा वा, म्हणा, झालेल्या अंकाला 5 म्हणूया.
अंकला पाच म्हणूया. अंकला पाच म्हणूया.
5 काय असते? हा, हाताला बोट. वा वा, छान. आता तुम्हाला कळालं ना 5 काय असते? हा, वा वा, छान, व्हेरी गुड. आता पुन्हा आता छान गाणं म्हणूत आपण हा. सगळे म्हणा, बाळांनो या, गाणे गाऊया, गाता गाता थोडेसे अंक शिकूया.
थोडेसे अंक शिकूया.
म्हणा, 1 2
1, 2, 2, 3, 3, 4, 5.
3 4. वा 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 वा, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड.